जय शिवराय बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार होता. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी म्हणायचे की ज्याचे समुद्रावर आधिपत्य असेल तोच या भारताचे स्वातंत्र्य देखील अबाधित राखू शकेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनीसुद्धा अनेक सागरी आरमारांची स्थापना केली, सागरी gadkille देखील बांधले आणि या समुद्रावरती एक छत्री आरमाराची स्थापना केली. आणि यात छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श पाळत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारांचं पालन करत छत्रपती संभाजी महाराजांनी देखील महाड, जैतापूर, कल्याण, राजापूर या चार नवीन ठिकाणी आरमाराची केंद्रे उभी केली, जहाज बांधणीचे काम सुरू केले आणि पाण्यावरचा पहिला तरंगता तोफखाना छत्रपती संभाजी महाराजांनीच उभारला. एवढंच नाही तर जंजिरा जिंकण्यासाठी शंभूराजांनी उसळत्या सागरामध्ये आठशे मीटरचा सेतू बांधून काढला. उसळत्या सागराला आव्हान दिले. प्रभू श्री रामचंद्राच्या नंतर उसळत्या सागरामध्ये सेतू बांधण्याचं हे धाडस फक्त माझ्या शंभूराजांनीच केलं होतं. शंभूराजांच्या या धाडसी पराक्रमामुळे तत्कालीन सगळ्या पातशाह्या तोंडात बोटं घालून बसल्या होत्या, कारण शंभूराजांपुढे एकाचही काहीच चालत नव्हतं. स्वतःला आलमगीर म्हणणारा तो शहनशाह बादशाह औरंगजेबसुद्धा शंभूराजांच्या पराक्रमापुढे घुटणे टेकून बसला होता. कारण या विश्वपराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळं या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये त्यांची दहशत निर्माण झाली होती. त्यांच्यापुढं कोणाचंही काहीच चालत नव्हतं. अशा महापराक्रमी परमप्रतापी छत्रपती संभाजी महाराज या आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले हे खरं तर आपलं भाग्यच. जगातील पहिला तरंगता तोफखाना तयार करणारे, उसळत्या सागरामध्ये आठशे मीटरचा सेतू बांधून काढणारे आणि जगातील पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट तयार करणारे प्रचंड दूरदृष्टी असलेले छत्रपती संभाजीराजे यांच्या चरणी शतशत नमन करतो.